नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक छानशी रीडिंग. तर रीडिंगचा विषय आहे, येणाऱ्या बहात्तर तासात तुम्हाला आश्चर्यचकित करणाऱ्या घटना घडत आहेत तुमच्या आयुष्यात. आणि अशा आश्चर्यचकित करणाऱ्या त्या घटना असतील की अचानकपणे अशा काही असे काही मेसेजेस किंवा अशा काही गोष्टी तुमच्या कानापर्यंत येतील, अशा काही बात अशी एखादी बातमी तुमच्या कानापर्यंत येईल ज्यामुळे तुम्हाला म्हणजे डोळ्यात आनंद अश्रू येतील किंवा असं चेहऱ्यावर एक छान गोड असं स्मित हास्य असेल आणि असं हृदय आनंदानं फुलून येईल. असं मला जे एनर्जी पिक झाली किंवा जो मेसेज आता काय मेसेज आहे तो बघूया आपण. येणाऱ्या बहात्तर तासात तुम्हाला आश्चर्यचकित करणाऱ्या घटना घडतायत, तर बघूया अशा कुठल्या घटना आहेत ज्या तुम्हाला आश्चर्यचकित करतायत आणि तुमच्या आयुष्यात त्या घडतायत. तुम्हाला कोणता आनंद आहे, जर ज्या आनंदाची, ज्या गोष्टींची, ज्या बातमीची तुम्ही वाट बघत होता, खूप आतुरतेनं वाट बघत होता, तर असं काय आहे ज्यामुळं जे तुम्हाला द्यायचं आहे. तर बघूया आपण येणाऱ्या बहात्तर तासात तुम्हाला आश्चर्यचकित करणाऱ्या कोणत्या घटना घडतायत. या हा येणाऱ्या बहात्तर तासात तुम्हाला आश्चर्यचकित करणाऱ्या कोणत्या घटना घडतायत. तर इथं पहिलं कार्ड आहे म्हणजे फॉरगिवनेस. फॉरगिवनेस काय आश्चर्यचकित करणाऱ्या घटना तुमच्यापर्यंत येत आहेत. तर तुम्ही आयुष्याचा एक असा पडाव तुमचा झालेला आहे जिथं तुम्ही प्रत्येक गोष्ट म्हणजे भक्तिमार्ग असेल किंवा तुमचं जनरल तुमचं जे सगळं आयुष्य आहे, लाईफ आहे, रोजचं दैनंदिन आयुष्य आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आता क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींमध्ये पडत नाही आहात. क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीमध्ये क्षुल्लक क्षुल्लक कारणाने तुम्ही डिप्रेस्ड होत नाही, टेन्शनमध्ये येत नाही, राग तुमचा राग, लोभ ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्ही स कंट्रोल केले. म्हणजे त्यानं ॲज अ पास्टमध्ये त्यानं तुम्हाला कंट्रोल केलं असेल, पण आता ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही त्याला कंट्रोल केले आणि त्यामुळे तुम्ही काय करताय, तुम्ही तुमच्या पथवर येत आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या ह्याच्यावर येताय, फॉरगिव्ह करताय. जर तुमच्या नात्यांमध्ये अशा काही अडी आल्या असतील की ज्यामुळे तुमची नाती बिघडले, तुम्हाला त्रास झालाय, तुम्हाला काही गोष्टींचा म्हणजे इतकं हे झालंय की तुमचं म्हणजे मला इथं मुलीचं आणि वडिलांचं किंवा मुलाचं आणि वडिलांचं असं मला हे दिसते, तर तिथं तुमच्या वडिलांच्या बरोबर असेल, तुमच्या का असे काही पॅटर्न असतील, तर तुमचं तिथं वादविवाद झालेला असेल आणि तुमची नाती खूप अशी हे झाली असतील, दुखावलेली असतील, तुम काही कारणामुळे तुमची नाती दुखावलेली असतील, तर येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुमच्यातलं जे ते दुखावलेल्या नात्यांमधलं जे काही तिरस्कार असेल, भांडण असेल किंवा गैरसमज, हे गैरसमजामुळे जे झालेलं आहे ते भांडण मिटते आणि तुम्ही तुमच्या वडिलांच्या जी मुलं आहेत ती वडिलांसाठी आणि वडील मुलांसाठी असं म्हणजे इथं मुलांच्या आणि वडिलांची अशी एक एनर्जी इथं मला दिसते. तर ती तुमच्यातलं ते भांडण किंवा तुमच्यातला जो वादविवाद आहे तो मिटतोय. जे गैरसमज तुमच्यामध्ये झाले होते ते गैरसमज दूर होत आहेत. तुमच्या पेरेंट्समध्ये, तुमच्या प पालकांमध्ये किंवा तुमच्या मुलांमध्ये वर तुमचं किती प्रेम आहे हे तुमच्या लक्षात येते आणि त्यांच्या काही गोष्टी त्यांच्या पद्धतीनं समजून घेण्याचा सुद्धा तुम्ही प्रयत्न करताय. जर त्यामुळं तुमचं हृदय फुलून येते की त्यांच्यामध्ये किती प्रेम आहे तुमच्याबद्दल, तुमच्याबद्दल किती आपुलकी आहे, प्रेम आहे आणि खूप छान चांगली अशी भावना तुमच्याबद्दल आहे. आणि जे प्रेम जे काही तुमच्याबद्दलचं त्यांचं मत आहे ते तुम्ही याच्या आधी कधी आज ऐकलं नसेल किंवा त्यांनी असं संधी कधी त्यांना मिळाली नसेल की त्यांनी ते बोलून तुम्हाला दाखवावं. तर येणाऱ्या बहात्तर तासामध्ये असं मन मोकळं होतंय, हृदय मोकळं होतंय, तुमची मुलं तुमच्याशी बोलतायत, तुम्ही तुमच्या मुलांशी बोलताय, फॉरगिव्ह करताय जे काही तुमच्यामध्ये वादविवाद झालेत आणि काय भांडण असेल, गैरसमज असेल, जे काय झालं असेल तुमच्या नात्यामध्ये असेल तर ते सुद्धा सगळे दूर होत आहेत. आणि तुमचं हे नातं असं तुमच्या फॅमिली, मला एक हॅपी फॅमिलीचं हे दिसते, हॅपी फॅमिली, तुमच्यातला जो गैरसमज होता तो दूर होऊन आनंदानं भरून अशी तुमची फॅमिली जाते. आणि तिथं ह्या ह्याच्यामध्ये सगळं तुम्ही म्हणजे ज्या ज्या गोष्टी खरंच आता तुमचं काय प्लॅनिंग असेल किंवा पुढचं काय प्लॅनिंग असेल किंवा तुमच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे चुका काय झाल्या पास्टमध्ये त्या सगळ्या विसरून पुढं जाऊन पुढं जाण्यासाठीचं नियोजन असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं करता. येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि फादर हिलिंग आहे जे पॉसिबल म्हणजे का प्रत्येक जिथं जिथं टाईम जिथं जिथं तुम्हाला ते योग्य वाटतंय तिथं तिथं तुम्ही ते करत गेलाय. पण आता खऱ्या अर्थानं तुमची मुलं तुमच्यासमोर बाहेर पडतायत, ती सुद्धा अशी खुली होत आहेत, बोलतायत, मनमोकळेपणाने बोलतायत, स्वतंत्र होत आहेत. तसं तुम्ही पण त्यांच्याशी बोलताय, त्यांचं ऐकून. आणि कोणाला जर तसं हे असेल तरी सुद्धा इथं सांगितलं जाते की ऐका, त्यांचं ऐका. कधी कधी आपण ऐकल्यामुळं सुद्धा मुलांना ती म्हणजे सांगण्यासाठी ती मोकळी होतात, मोकळी होतात. आणि आपला पण एक काही गोष्टीचं हे असतं की ते आपल्याला खरंच एक मित्र म्हणून, एक मैत्रीण म्हणून आपण त्यांना समजून घेण्याची गरज असते, तर ते ते तुम्ही समजून घेताय आणि तुमच्यातलं गैरसमज जे भांडण काय आहे ते दूर होते येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये, Divine ऑर्डर. आणि हां, त्यामधूनच तुमच्यासाठी एक लेसन सुद्धा अनफोल्ड होतो. येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये एक धडा तुम्हाला दिला जातो, एक लेसन अनफोल्ड होते की माफ केल्यामुळं अगदी म्हणजे काठावर आलेली, तुटत आलेली नातीसुद्धा पुन्हा जोडू शकतात, पुन्हा त्यांच्यात प्रेमाची उभारी येऊ शकते, पुन्हा एकदा ती नव्याने नव्याने सगळं हे उभा करू शक उभं करू शकतात. त्यामुळं तुटण्यासाठी काहीच नाही आहे. हे तोडलेलं काही गैरसमजामुळं किंवा ह्याच्यामुळं ह्या नात्यांमध्ये तेढ आली असेल, पण हे तुटणार कधीच नाही, कारण ते त्यामध्ये प्रेम आहे, आत्मीयता आहे. काहीतरी गैरसमज किंवा किंवा दुसऱ्या कुणीतरी त्याच्यामध्ये टाकलेली फोडणी असेल त्याच्यामुळे सुद्धा ते हे होतं, विस्कळलेलं होतं नातं, तर ते विस्कळलेलं नातं पुन्हा एकदा हे होते. आणि ह्याच्यामुळंच तुमच्यासाठी येणाऱ्या बहात्तर तासात तुम्ही तो आनंद, तुम्ही तो प्रेम अनुभवाल, फील कराल ते की काही वेळा शांत बसणं, शांत बसणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, कारण शांत बसल्यामुळं बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या आपण सोडून देतो.
सोडून देतो नाही, त्याच्यावर विचार विनिमय तुम्ही केलाय, अगदी विचार केलाय. नाही इथं या गोष्टी जर अशा एवढ्या टोकाला गेल्या तर ते तुटलं, तुटल्यावर सावरणं सोपं नाही आहे. तर तुटायच्या अगोदरच त्या गोष्टीवर बोलणं आणि सामंजस्यानं बोलणं, प्रेमानं बोलणं, जे चांगलं आहे त्याकडे बघणं, म्हणजे तुमचा दृष्टिकोन बदलतोय. येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुमचा दृष्टिकोन बदलतोय. तुमच्या मुलांकडे बघण्याचा असेल, तुमच्या नात्यांकडे बघण्याचा असेल तर, आणि स्वतःकडे बघण्याचा सुद्धा तुमचा दृष्टिकोन बदलतोय की मला काय केलं पाहिजे, मला कुठं बदललं पाहिजे, मी कुठं थांबलं पाहिजे, कसं मी कुणाला किती मी माफ केलं पाहिजे, माफ करून सोडून, ज्याला पुढं जायचंय तो माफ करतो आणि सोडून देऊन पुढं जातो. कारण जे धरून ठेवलं तर त्यातून कोणीच बाहेर पडू शकत नाही. म्हणून तुम्हाला इथं ह्या गोष्टी कळाल्यात. हाच लेसन अनफोल्ड होते की माफ केल्यामुळं माझ्या आयुष्यात जो हा क्षण मी आज आनंदाचा अनुभवते किंवा अनुभवतोय तो हा मी माफ केल्यामुळं आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही माफ करताय, माफ करताय. आणि येणाऱ्या बहात्तर तासामध्ये मुळे मध्ये तुम्ही जितकं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फील झालेत, तुम्ही ज्या हे करून घेतलेत, अनुभवलेत, त्या तुम्हाला इथं अनफोल्ड होतं. तो तोच लेसन तुमच्यासाठी अनफोल्ड होते की तुमच्या माफ करण्यामुळं किती मोठ्या गोष्टी, चांगल्या गोष्टी ज्या थांबणार होत्या त्या तुमच्या आयुष्यात अगदी अबंडन्सच्या रूपाने तुमच्या समोर येत आहेत आणि तुमच्या फॅमिलीमध्ये आनंद येतोय, उत्साह येतोय, प्रेम येतंय, भरभरून सगळं तुमच्या आयुष्यात येतंय. आणि thank you, thank you so much Krishna. <laughs> येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये डिवोशन आहे, भक्ती आहे. येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये मी तुम्हाला हे कार्ड्स काढण्याच्या अगोदरच म्हटलं, येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये असे चमत्कारिक, असे आश्चर्यचकित करणारे मिरॅकल्स असे तुमच्या आयुष्यात घडतील जे तुम्हाला तुमचं हृदय हेलावून टाकणारं असतील आणि तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू येतील, असं हृदय हेलावून जाईल तुमचं आणि मन प्रफुल्लित होईल आनंदानं. म्हणजे इतकं की असं जाऊन तुम्ही परमेश्वराच्या पायाशी जाऊन मिठी मारावी इतकं तुम्हाला आनंद होईल, असं सुद्धा येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये आहे. कारण ज्या ज्या अडचणी असतील किंवा नात्यांमध्ये हे असेल किंवा तुमचा जो अबंडन्सचा रस्ता आहे, तुमचं जे काही तुमच्याकडे येणं आहे, ते सगळ्या गोष्टी ज्या थांबल्या होत्या त्या पुन्हा एकदा वेगाने सुरू होत आहेत. आणि तुमच्या भक्तीचा जो मार्ग आहे जो कुठंतरी त्यामध्ये खंड पडला असेल किंवा तुमच्या भक्तीनं तुम्ही जे फळ तुमच्या भक्तीचं जे मिळणार होतं ते येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुम्हाला मिळते. एक असं स्वप्न, एक असं प्रेम, जे स्पिरिच्युअल जे गायडन्स आहेत ते सुद्धा येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुम्हाला मिळतात. आणि याच्यासाठी कमिटमेंट आहे. तुम्ही तुम्ही श्रीकृष्णाशी कमिट केलं असेल, तुम्ही तुमच्या आराध्याशी कमिट केलेलं आहे, तुम्ही त्यांना एक हे वचन आहे ते दिलेलं होतं तुमच्या भक्तीचं, आणि तुमच्या भक्तीत तुम्ही येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये सुद्धा रममाण होताय. आणि जी भक्ती अशी आहे जी तुम्हाला परिपूर्ण करते, हा स्पिरिच्युअल स्पिरिच्युअल बदल सुद्धा तुमच्या आयुष्यात होतोय. जे कोणी स्पिरिच्युअल माध्यमाच्या ह्याच्यावर आहेत किंवा आध्यात्मिक मार्गावर आहे, ज्यांना वेगळं काहीतरी नवीन काहीतरी असे बदल त्यांच्या आयुष्यामध्ये होत आहेत.
तर त्यासुद्धा त्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पुढं जाताय. आणि येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये असं स्वप्नांच्या रूपाने असेल किंवा अशा काही ह्याच्यानं तुमच्यासमोर मोरपीस येईल, मोरपीस तुम्ही ते बघाल किंवा मोर बघाल अचानकपणे, फुलांचा सुगंध, फुलं आणि असं हे ब्लेसिंग्स आहेत, श्रीकृष्णांचे ब्लेसिंग्स आहेत, श्रीकृष्णांचे आशीर्वाद आहेत की त्यांनी तुमचा सगळा जो काटेरी मार्ग आहे तो संपवून तुमच्या त्या मार्गामध्ये सगळी फुल फुलांची बरसात आणि एक आशीर्वाद असा तुम्हाला ते पाठवतायत. येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुम्ही तो अनुभवाल, कारण इतकं छान आणि ते ऑर्गनाईज केलेलं आहे श्रीकृष्णांनी. ते त्या सगळ्याचे जे हे आहे की नाही, सगळ्याची तयारी जी केलेली आहे ती श्रीकृष्णांनी केलेली आहे आणि तो मार्ग आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा भक्तीचा मार्ग आहे, अध्यात्माचा मार्ग आहे. आणि श्रीकृष्ण तुमच्यावर खूप प्रेम करतात, जसं तुमची भक्ती त्यांच्यावर आहे तसंच त्यांचंही प्रेम तुमच्यावर खूप आहे. तुमच्या ह्या मार्गावर जिथं जिथं तुम्हाला ध्यानाच्या माध्यमातून असू दे किंवा स्वप्नांच्या माध्यमातून असू दे किंवा वाचनाच्या माध्यमातून असू दे, तुम्हाला असे मेसेजेस तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील जे येणाऱ्या बहात्तर तासात खूप मोठा असा चेंज तुमच्यामध्ये घेऊन येतील. कारण तुम्ही स्वतःला तरी बदलवलेच, म्हणजे तुम्ही स्वतःला बदलतायच, पण येणाऱ्या बहात्तर तासामध्ये असे चेंजेस होतील की तुम्हाला तुमचं स्वतःचं एक वेगळं रूपसुद्धा जाणवेल आणि आनंदानं हृदय फुलून येईल. ज्या गोष्टी तुम्हाला असं अवघड वाटत होतं की हे कसं करू किंवा हे कसं होईल, ह्या हे होण्यामागं कसं त्याच्यासाठी हे होईल, तर असं नाही आहे. तर त्या सहज सहज रीतीने तुमच्या गोष्टी होतील. जर तुमचं एखादं तुमच्या घराचा जर काही प्रश्न असेल त्याच्यामध्ये तुम्ही काही डिसिजन घेऊ शकत नव्हता किंवा बाहेर तुमच्या करिअरमध्ये असेल, बिझनेसमध्ये तुम्ही काय डिसिजन घेताय त्याच्यावर पुढं तुम्हाला जाता येत नसेल, तर येणारे बहात्तर तास हे त्यासाठीच आहेत की तुम्हाला माफ करू, माफ तुम्ही केलंयच, फॉरगिव्ह केलंय, सोडून दिलंय, तुमच्या नात्यांमध्ये प्रेम येते आणि हे सगळं प्रेम तुम्हाला पुन्हा एकदा आनंदाने उभा करण्यासाठी येते आणि त्याच उत्साहाने, त्याच तेजाने, त्याच हे न उभा करायला तुम्हाला येते आणि तुमच्याकडं येणारा सगळा अबंडन्स, सगळं सुख, समृद्धी, आनंद हे सगळं तुमच्याकडं येते. तुमच्यात असा मेजर स्पिरिच्युअल असे चेंजेस तुमच्यामध्ये होणार आहेत, गायडन्स तुम्हाला मिळणार आहेत येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये. फक्त यामध्ये येणाऱ्या बहात्तर तासात सुद्धा थोडंसं फोकस करण्याची तुम्हाला इथं गरज आहे. तुमचा जो भक्ती मार्ग आहे, तुमची जी भक्ती करण्याची पद्धत आहे, तुमचे जे आराध्यांशी कनेक्शन आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही ते करू शकता, असं तुम्हाला इथं मेसेज आहे. हे येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुमच्यामध्ये चेंजेस तुम्हाला दिसायला लागतील. Thank you so much. आणि फेसिंग फिअर <coughs> mahakali.
येणाऱ्या बहात्तर तासात शिवशक्तींचा तर आशीर्वाद आहेच, पण कृष्णा डिवोशन भक्तीचा सुद्धा इथंही आहे. मी तुम्हाला हे सांगेन, येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये अशा काही गोष्टी आहेत किंवा तुमची मुलं असतील जी बाहेर असतील शिक्षणासाठी, किंवा एखादी अशी व्यक्ती तुमच्या घरातून गेलेली असेल, खूप हे असे म्हणजे तेच मी तेच म्हणतो इथं गैरसमज असेल, रागावून असेल, तुमचा विवाहाच्या ह्याच्यामध्ये असेल, गैरसमजामुळे तुम्ही दूर झालेली आहे, अशी नाती आहेत ती सुद्धा परत एकत्र येण्याचे हे हा पिरियड आहे. हे बहात्तर तास म्हणजे तो आहे की अशा अशा काही सोल्स आहेत ज्या आईवडिलांपासून दूर आहेत, पण त्यांना एकत्र यायचं आहे, काहीतरी गैरसमज झाले, त्यांना त्यांच्याशी कनेक्ट व्हायचं आहे, तर तो सुद्धा येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तो चेंजेससुद्धा तुम्ही बघाल आणि तुमचं प्रेम उफाळून येईल असं, म्हणजे त्या प्रेमाला सीमा नाही असं इतकं प्रेम तुमचं बाहेर येईल. आणि छान अशी अशी सल तुमच्यातली बाहेर येते जी खूप पॉझिटिव्ह आहे, खूप सकारात्मक आहे, खूप तेजस्वी आहे, अशी सोल तुमच्यातनं बाहेर येते आणि एक मेजर स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्यामध्ये अनफोल्ड होत आहेत. आणि एक संधी, जी संधी तुमच्या नात्याला, तुमच्या प्रेमाला, तुमच्या या भक्तीच्या प्रवासाला एक संधी mahakali आणि श्रीकृष्ण तुम्हाला देत आहेत. कारण ह्याच चेंजेसमुळं आणि ह्याच बदलामुळं तुमच्या आयुष्याचा एक नवीन प्रवास, नवीन प्रवासही सुरू होतोय येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये. कोणाला कुठं थांबायचं हे तुम्हाला आता कळतंय इथं कुठं थांबायचं, कारण तुमच्या एवढ्या प्रवासामध्ये तुम्ही तुम्हाला ते लक्षात आलंय की तुम्हाला कुठं थांबलं पाहिजे, तुम्हाला कुठं थांबलं पाहिजे, कोणा कुठं तुम्हाला पुढं गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय कंट्रोल केलं पाहिजे, काय सोडलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्या लक्षात आल्यात. आणि तुमच्या भक्ती मार्गाचा हा प्रवास आहे. आणि येणाऱ्या बहात्तर तासात हेच आश्चर्यचकित करणारे बदल आहेत, स्पिरिच्युअल चेंजेस आहेत, नात्यांमध्ये प्रेम आहे, दुरावलेली नाती पुन्हा तुमच्या जवळ येत आहेत आणि एक आनंदाचा असा झरा जो तुमच्यामध्ये सुद्धा तुम्ही एक असं कुठंतरी झाकून ठेवलेलं होतं, ते प्रेम तुमच्यातलं बाहेर येत नव्हतं, ते सुद्धा उफाळून पुन्हा एकदा बाहेर येते. आणि असा हा चेंजेस, जी पानं अशी गळून पडलेली होती, जी पानं गळून पडलेली होती, मुरग मरगळलेली होती, तिथं पुन्हा नव्याने पालवी फुटते आणि नवीन पुन्हा उत्साह आणि ऊर्जा तुमच्या आयुष्यात येते. आणि येणाऱ्या बहात्तर तासात ते तुम्ही अनुभवताय, ते प्रेम तुम्ही अनुभवताय, तो आनंद तुम्ही अनुभवताय, तो उत्साह तुम्ही अनुभवताय आणि त्याचं एक वेगळं एक विलक्षण असं छान असं रूप तुमच्या समोर येते. आणि तुमच्या तुम्हाला इथं प्रोटेक्शनसुद्धा आहे. जे काही तुमच्या आयुष्यात ज्याने कोणी तुम्हाला काही त्रास देण्याचा प्रयत्न केला, तुमच्या नात्यामध्ये हे वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला तर तिथं फुल प्रोटेक्शन आहे महाकालींचं, श्रीकृष्णांचं, शिवशक्तींचं आणि radhakrishnaंचं तिथं ब्लेसिंग्स आहेत, आशीर्वाद आहे, पूर्ण ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुम्हाला आहेत, फुल प्रोटेक्शन आहे, सर्वोच्च प्रोटेक्शन तुम्हाला इथं दिले गेलेलं आहे. कारण हा असा असं प्रोटेक्शन आहे जिथं कुणीही नाही येऊ शकत, कारण तुमच्या हृदयात शिवशक्तींचं, radhakrishnaंचं, ब्रह्मांडाचं एक वेगळं स्थान आहे आणि तिथपर्यंत कोणी पोहोचू शकणार नाही, तुम्हाला कोणी त्रास देऊ शकणार नाही. तर अशा गोष्टी येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुम्हाला कळतील. तुमच्या नात्यामधलं प्रेम आणि जे हरवलेली नाती आहेत ते पुन्हा एकदा तुमच्या जवळ येत आहेत येणाऱ्या बहात्तर तासात. फक्त एक पाऊल पुढे जाण्याची गरज आहे. इगो, अहंकार या सगळ्यांना नाती तुटतात, ग संसार मोडतात आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मग ते विस्कटलं तुटलं की पुन्हा एकत्र करणं सोपं नसतं. कारण संधी देताना सुद्धा प्रत्येक वेळी आपण बरेच वेळा आपण दुसऱ्यांचं काय चुकतं हे बघतो, पण कधी कधी स्वतःचं काय चुकतंय, आपलं काय चुकतंय, आपण कुठं थांबलं पाहिजे, कुठं पुढं गेलं पाहिजे ह्याचं सुद्धा एक मंथन जे आपलं आहे ते आपण केलं पाहिजे आणि तुम्ही ते केलंय असं इथं दिसतंय. म्हणूनच तुमच्यासाठी हे आश्चर्यचकित करणाऱ्या अशा घटना तुमच्या आयुष्यात घडतायत. आणि फॉरगिव्हनेसचे बघा दोन कार्ड आहेत, दोन्ही वेळा हे असं झालंय की फॉरगिव्हनेस, फॉरगिव्हनेस, फॉरगिव्ह करायचं. तुम्ही सोडून आता दिलंय सगळं, तुम्ही सोडून दिले, तुम्ही माफ केले, तुमच्या मुलांना माफ केले, मुलांनी आईवडिलांबद्दल जे काही मनामध्ये तेढ असेल तर ती सुद्धा सोडवली, माफ केले आणि म्हणूनच तुमच्या नात्यांमध्ये एक हॅपी फॅमिलीचं जे स्वप्न आहे ते तुमचं पूर्ण होतंय, प्रेम वाढतंय, आनंद उत्साह सगळं तुमच्यामध्ये येते, कारण तुम्ही माफ केले, सोडून दिले, फॉरगिव्ह केले, फॉरगिव्ह केले तुम्ही नको असल्या ज्या गोष्टींनी तुम्हाला त्रास होणार आहे त्या सगळ्या सोडून दिलेत तुम्ही, अगदी त्या ह्याच्यामध्ये तुम्ही विसर्जित केलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या आता नवीन प्रवाहा प्रवासामध्ये तुम्ही आता जाताय आणि हीच नाती हा जीवनाचा जगण्याचा श्वास आहे. आपण सगळं हे करतो पण हा श्वास कुठंतरी आपणच आपल्या काही गोष्टींनी असं असतं की राग आणि लोभ आणि क्रोधच किंवा गैरसमज ह्यामुळं इतका आपण त्यांना असं बांधले जातो की आपल्यातलं समोर कोण समोरच्या व्यक्तीतलं चांगलं बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलला जातो. तर हे जे जो दृष्टिकोन आहे तुमचा तो बदलतोय आणि समोरच्या व्यक्तीमध्ये काय चांगलं आहे ते तुम्ही बघताय आणि त्यामुळे तुमच्या नात्यातली तेढ सुटते, तुम्ही पुढं जाताय. ट्रस्ट, विश्वास, मी ते आता येत आहे म्हटलं, तुमचा विश्वास वाढतोय, तुमच्या नात्यावरचा, तुमच्या स्वतःवरचा विश्वास वाढतोय की हे माझी नाती आहेत, हे माझं प्रेम आहे, हे माझं घर आहे, ही माझी मुलं आहेत, हा माझा संसार आहे आणि ह्या हे सगळं जे लाय माझं जे लाईफ पर्पज आहे त्यामध्ये मला पुढं जायचं आहे आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. तुम्ही विश्वास ठेवलाय आता की ह्या सगळ्यामध्ये शिवशक्ती असतील, radhakrishn असतील किंवा ब्रह्मांडाची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तुमचे आराध्य आहेत, ते तुम्हाला शक्ती देत आहेत, ते तुम्हाला ब्लेस्ड करतायत आणि त्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही एक टोकाचं जे ब्लेसिंग्स आहेत ते तुम्ही अट्रॅक्ट करताय, टोकाचे जे आशीर्वाद आहेत ते तुम्ही अट्रॅक्ट करताय आणि त्याच्यामुळं तुमच्या घरात, तुमच्या फॅमिलीमध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद, उत्साह आणि भरभरून प्रेम येणाऱ्या बहात्तर तासामध्ये तुम्ही फील कराल, तुम्ही ते अनुभवाल. आणि ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की रिडिंग कशी वाटली. Thank you, thank you so much. Healing choice. आणि येणाऱ्या बहात्तर तासात तुम्हाला खूप असे फुलपाखरं सुद्धा दिसतील, फुलपाखरं दिसतील. फुलपाखरं म्हणजे कशी असतात, ते Angel's चं काम करत असतात, आपल्या अवतीभोवती असतात. बघा फुलपाखरांना बघितल्यावर बघा किती छान वाटतं, इतकं मस्त वाटतं की नाही की त्यांच्याशी बोलावं, त्यांच्याशीच खेळावं. किती पण आपण वयाने मोठे असलो तरीसुद्धा आपल्यातला एक लहान मूल जागं होतं की फुलपाखरांना बघितल्यावर मग त्यांना हात लावावं, स्पर्श करावं, त्यांच्याशी बोलावं, असं एक वेगळी एनर्जी आपल्यातले हे होते. आणि तर अशी छान असे हिलिंग देणारे असे माध्यमं तुमच्यासमोर येतील येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये. फुलपाखराच्या रूपानं असेल, तुमच्या मुलांच्या रूपानं असेल, पक्ष्यांच्या रूपानं असेल आणि तुमच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे त्यातून तुम्हाला हिलिंग मिळेल. तुमच्यासमोर येणारी एखादी व्यक्ती तुम्हाला जाता जाता अगदी सहजपणे हील करून जाईल. एखादा प्रश्न तुमच्या मनात आहे पण तो प्र त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही म्हणजे अगदी एका शब्दात ती तुम्हाला दाखवून जाणवून जाईल की अरे नाही, मी असा कधी विचारच नाही केला, होय की नाही. पण ती ॲज अ Divine असते व्यक्ती असते, ती तुमच्या आयुष्यात येते येणाऱ्या बहात्तर तासामध्ये अगदी छानपणे, अगदी स हे ना तुम्हाला ती दाखवून देईल की तुमच्यातला पॉझिटिव्ह गुण काय आहे, तुमच्यातली सकारात्मकता, तुमची की तुम्ही किती छान आहात, तुम्ही किती छान आहात. तुम्ही अगदी सहजपणे जाता जाता तुम्हाला कोणतरी म्हणून जाईल तुम्ही किती छान दिसताय, तुम्ही किती छान आहात, असं आहे की नाही. तर त्या ह्या गोष्टी असतात ज्या आपल्याला पुन्हा जगायला उभं क हे करतात. आपल्यातला जो आपल्याकडं बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदललेला असतो. आपण स्वतःकडं बघण्याचं कधी ते लक्षच देत नाही, आपण दुसरीकडे बघत असतो, स्वतःकडे बघायचं विसरून जातं. तर येणाऱ्या बहात्तर तासामध्ये तो सुद्धा चेंजेस तुमच्यामध्ये आहे की तुम्ही खूप छान दिसताय, खूप गॉर्जियस असं मस्त दिसताय आणि अशी एनर्जी मला पिक होते. छान आवरणं फिरणं तुम्हाला खूप असं हे होईल. आणि आता मटेरियलिस्टिक गोष्टी असतील किंवा बाकी काही जिथं तुम्हाला असं वाटत होतं की काही होत नाही आहे किंवा नवीन काही आयुष्यात सुरू होत नाही, तर त्या हे सगळं नवीन येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये सगळ्या ह्या ज्या थांबलेल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुमच्या सुरू होत आहेत. आणि नाईन ऑफ कप्स, Thank you so much. मी आता तेच म्हटलं तुम्हाला, येणाऱ्या बहात्तर तासात मटेरियलिस्टिक ज्या गोष्टी आहेत, काही फायनान्शियल प्रॉब्लेम असल्यामुळे, फायनान्शियलच्या अडचणी ह्या सगळ्यामध्ये तुम्ही अडकल्यामुळे तुम्ही तुमचं जे काय हे आहे लाईफ पर्पज आहे किंवा जे काही तुम्हाला करायचं आहे त्या गोष्टीमध्ये सुद्धा हे आलं असेल, खूप अडचणी आल्या, तर ते सुद्धा येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये ते सुद्धा होते. जो जो अबंडन्स थांबला होता तो सगळा तुमच्याकडं पुन्हा येतोय. आणि ह्यासाठी तुम्ही इतके ब्लेस्ड स्वतःला म्हणताय की येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुम्ही thank you म्हणणार आहात. म्हणजे तुमच्या जे विश आहे, तुमची जी इच्छा आहे ते सुद्धा पूर्ण होईल येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये. आणि एक सॅटिस्फॅक्शन म्हणा किंवा एक असं तुम्हाला एक दिलासा देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये घडतायत आणि तुम्ही ग्रॅटिट्यूड पे करताय, thank you म्हणताय. नाईन ऑफ कप्स म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या ज्या ह्याचं तुम्ही वाट बघताय किंवा ज्या ज्या गोष्टींची तुम्ही वाट बघितली, करायच्या इच्छा आहेत तुम्हाला, त्या त्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात इथं आता येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये घडतायत. तर तुम्हाला थोडंसं फोकस करण्यासाठी इथं सांगितलं जातंय. आणि एक छान सोल तुमची, ही खूप छान सोल आहे जी मला कनेक्ट झाली आणि ही एनर्जी मला पिक झाली, तर thank you so much. आणि the chariot <laughs> बघा, प्रिझर्वनेस. आणि किती पण ह्याचं हे असू दे, रिस्की हे असू दे, म्हणजे एखादा तुम्ही निर्णय घेताय, एखादा तुम्ही निर्णय घेताय आणि तो खूप असा तुमची त्याच्यामध्ये will power तुमची खूप हे लागली आहे आणि तुम्हाला तो डिसिजन घ्यायचा आहे आणि तर घ्यावं का नको असं तुम्ही एका द्विधा मनस्थितीमध्ये आहात. जर एखादा निर्णय घेतला तर तो निर्णय पुढं जाईल का, पूर्ण होईल का, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही आहात. इथं कुठलाही निर्णय तुम्ही घेताय, अगदी मुलांना शिक्षणाला बाहेर पाठवण्याचं असेल किंवा एखादी अशी बिझनेसची काहीतरी अपॉर्च्युनिटी असेल, नवीन जागा खरेदी असेल किंवा तुम्हाला तुमच्या वास्तू नवीन घर बांधण्यासाठीचा तो निर्णय असेल, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला असं काही अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला निर्णय घ्यायला कुठंतरी मागं पळा हे करत होत्या. तर श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत, mahakali तुम्हाला सांगतायत की हा निर्णय तुमच्यासाठी आहे, तुम्ही हा निर्णय घ्यायचा आहे कारण ते तुमच्या बरोबर आहेत, त्यामध्ये तुमचं सक्सेस आहे. आता ॲक्शन घेण्याची वेळ आली, आता तुम्ही निर्णय घेण्याची वेळ आली आणि येणाऱ्या बहात्तर तासात अशाच गोष्टी तुमच्यासमोर येतील की तो निर्णय तुम्ही घेताय आणि त्यामध्ये तुम्हाला सक्सेसफुल होताय, तुम्ही तुमची will power तेवढी स्ट्रॉंग करतायत ते आणि तुम्हाला तिथं यशही आहे, तुम्हाला यश आहे तुमचे, कारण तुमची गुणवत्ता आणि तुमची काम करण्याची पद्धत असेल, तुमचा प्रामाणिकपणा, खरेपणा, हा सगळं हे सगळं तुमच्या ह्याच्यामध्ये येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि ह्यामध्ये शिवशक्ती आणि radhakrishn आणि ह्या brahmand ची पॉझिटिव्ह एनर्जी, तुमच्या आराध्य सगळ्यांची खूप खूप ब्लेसिंग्स तुम्हाला आहेत. तर इथं ह्या हे तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, ॲक्शन घेण्यासाठी सांगितलं जाते का तुम्हाला इथं आता मागं पडायचं नाही आहे.
स्वतःला बाहेर काढायचं आहे या सगळ्या ह्याच्यामधून तुम्हाला बाहेर काढायचं आहे. ते तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला कुठंही ते अडथळे येणार नाहीत किंवा ते थांबू देणार नाहीत. प्रत्येक ठिकाणी जे Angel's च्या रूपाने ते तुमच्याबरोबर आहेत असा मेसेज तुमच्यासाठी इथं दिला जातोय. तर येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये हेच स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्यासाठी आहेत आणि खूप छान असा मेसेज आहे बघा. सबमिसिव्ह, समर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे, समर्पण खूप महत्त्वाचं असतं. आणि आयुष्यात इथंही येणारे बहात्तर तासात जे आश्चर्यचकित करणाऱ्या घटना तुमच्यावर घडतायत, एवढी मोठी शक्ती तुमच्याबरोबर आहे, फुल प्रोटेक्शन आहे आणि सर्वोच्च असं प्रोटेक्शन तुमच्याबरोबर आहे. तुम्ही माफ करताय, नात्यांमध्ये प्रेम, उत्साह, आनंद आणि सगळ्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही कधी विचारही केला नसाल एकत्र येतील, तर त्या असं सगळं एकत्र येते पुन्हा तुम्हाला उभं करण्यासाठी आणि असं एक मुळं ती घट्ट होतात. कारण कशामुळे? कारण तुम्ही समर्पित झालाय, समर्पित झालाय, तुम्ही परमेश्वराला समर्पित झालाय. तुमचं प्रेम, तुमचं, तुमची माया बाहेर येते. तुमच्यातला जो असं कुठं जरी ड्रा डार्कनेस होता, रागाचा म्हणा किंवा कशाचाही डार्कनेस, सगळा तो बाहेर काढून टाकला जातोय आणि असं खूप छान असं एक स्वच्छ अशी ऊर्जावंत अशी सोल तुमच्यातली बाहेर पडते, जिच्यामध्ये माफ करण्याची ताकद आहे, जिच्यामध्ये माफ करण्याची ताकद आहे. तिच्या आश्रयाला जे कोणी येईल त्याला आश्रय देण्याचं, त्याला प्रेम देण्याचं, त्यांना सांभाळण्याची ताकद तिच्यामध्ये आहे. अशी सोल तुमची आहे आणि एक अशी सोल तुमच्यातनं ती बाहेर येते. येणाऱ्या बहात्तर तासात तुम्ही हेच अनुभवाल. एखाद्या म्हणजे वाळलेल्या सुकलेल्या झाडाला सुद्धा पुन्हा तुम्ही त्याचं संगोपन करून मोठं करून त्यांना प्रफुल्लित करून पुन्हा एकदा जोमाने त्याचं ते वाढ जी थांबलेली होती ती पुन्हा एकदा वाढवण्याचं जे असं तुमचं काम आहे ते तुम्ही करताय आणि येणाऱ्या बहात्तर तासात तेच तुम्हाला हे दाखवतील. ज्या ज्याकडे कोणीतरी अशा दृष्टीने बघत असेल की हे काय करू शकतास, अशा व्यक्तीला तुम्ही पुन्हा एकदा उभं करून तुम्ही त्याच्या आयुष्यात एक नवीन उभारी, नवीन हे सुद्धा तुम्ही आणू शकाल. असं सुद्धा घटना तुमच्या आयुष्यात घडतील. जे फॉरगिव्हनेसचं दोन कार्ड्स आहेत तिथं आणि शिवशक्तींचा आशीर्वाद आहे, radhakrishnaंचा आशीर्वाद आहे, brahmand चा आशीर्वाद आहे आणि खूप छान अशी एनर्जी आहे. आणि हेच तुमच्या आयुष्यात येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये अशा आश्चर्यचकित करणाऱ्या आणि दिलखुलास करणाऱ्या तुम्हाला अशा छान अशा असे घटना तुमच्या आयुष्यात घडतील. नक्की ज्यांच्याशी रीडिंग रेझोनेट होते, कनेक्ट होते, त्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे आणि रीडिंग कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तोपर्यंत पुन्हा एकदा भेटू आपण अशाच एका छानशा रीडिंगमध्ये. तोपर्यंत thank you so much, धन्यवाद, बाय बाय.